नमस्कार मित्रांनो, आज आपण नागरिकशास्त्राचा दुसरा पाठ बघूया. आपल्या गावाचा कारभार. आपले घर आपण स्वच्छ नीटनेटके ठेवतो, ते सुंदर दिसावे असे आपल्याला वाटते. आपले गाव म्हणजे जणू काही एक भले मोठे घरच असते. गावे स्वच्छ, नीटनेटकी आणि सुंदर झाली की आपोआप देशही तसाच होईल, कारण अशी अनेक गावे मिळूनच तर देश होतो. काही गावे छोटी असतात, काही मोठी असतात. छोट्या गावाला खेडे म्हणतात, त्यापेक्षा मोठ्या गावाला नगर म्हणतात, नगरापेक्षा मोठ्या गावाला महानगर म्हणतात. खेड्याचा स्थानिक कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत असते, नगरासाठी नगरपालिका असते, महानगरासाठी महानगरपालिका असते. बघा, छोट्या गावाला काय म्हणतात? खेडे म्हणतात. त्यापेक्षा मोठ्या गावाला काय म्हणतात? नगर म्हणतात. आणि नगरापेक्षा मोठ्या गावाला महानगर म्हणतात. हे समजून घ्या, समोर आपल्याला खूप कामी पडणार. खेड्याचा स्थानिक कारभार पाहण्यासाठी काय असते? ग्रामपंचायत असते. हे लक्षातच राहू द्या. नगरासाठी नगरपालिका असते आणि महानगरासाठी महानगरपालिका असते. स्थानिक कारभार बघूया. अठरा वर्षावरील सर्व स्त्री पुरुष दर पाच वर्षांनी आपल्यातील काही लोकांची निवड करतात. खेड्यात निवडून आलेल्या अशा लोकांची मिळून ग्रामपंचायत तयार होते. ग्रामपंचायत कशी तयार होते? अठरा वर्षावरील सर्व स्त्री पुरुष दर पाच वर्षांनी आपल्यातील काही लोकांची निवड करतात. खेड्यात निवडून आलेल्या अशा लोकांची मिळून ग्रामपंचायत तयार होते. हे लक्षातच राहू द्या, महत्त्वाचं आहे. ग्रामपंचायतीचे सभासद आपल्यापैकी एका व्यक्तीची सरपंच म्हणून निवड करतात. सरपंच हे काय आहे? तर ग्रामपंचायतीचे सभासद आपल्यापैकी एका व्यक्तीची सरपंच म्हणून निवड करतात. थोडक्यात सांगावा तर ग्रामपंचायतीचा अध्यक्ष म्हणजे सरपंच. ग्रामपंचायतीची सभा भरते तेव्हा सरपंच तिचा अध्यक्ष असतो, हे सुद्धा लक्षात राहू द्या. ग्रामपंचायतीची सभा भरते तेव्हा अध्यक्ष कोण असते? सरपंच असते. यावर सुद्धा आपल्याला राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला गेला आहे, म्हणून लक्षात राहू द्या. ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी ग्रामसेवक असतो, हे महत्त्वाचं आहे. ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी कोण असते? ग्रामसेवक असते. समोर बघूया. ग्रामपंचायत अनेक काम करते. गावात रस्ते बांधते, त्यांची देखभाल करते, रस्त्यांवर दिव्यांची सोय करते, गाडी तळाची सोय करते, आरोग्य सेवा पुरवते, गावाचा बाजार, राष्ट्रीय उत्सव, जत्रा, उरूस यांची व्यवस्था ही ग्रामपंचायतीकडे असते. गावात झालेल्या विवाहांची नोंद ग्रामपंचायत ठेवते, तसेच गावातील जन्ममृत्यूची नोंद ठेवते, शिक्षणासाठी सोयी पुरवते. हे ग्रामपंचायतीची कामे लक्षात घ्या. अशा प्रकारची कामे नगरात नगरपालिका करते तर महानगरात महानगरपालिका करते. ही सर्व कामे करण्यासाठी बराच पैसा लागतो. हा पैसा उभा करण्यासाठी लोकांकडून कर गोळा करण्यात येतात. नगरपालिकेच्या अध्यक्षास नगराध्यक्ष म्हणतात, हे लक्षात राहू द्या. नगरपालिकेच्या अध्यक्षास नगराध्यक्ष म्हणतात. नगरपालिकेचा रोजचा कारभार पाहण्यासाठी एक मुख्य अधिकारी आणि काही इतर अधिकारी असतात.
महानगरपालिकेच्या अध्यक्षास महापौर म्हणतात. अतिशय महत्त्वाचा आहे. महानगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणतात? महापौर म्हणतात. महानगरपालिकेचा दररोजचा कारभार पाहण्यासाठी एक प्रमुख अधिकारी असतो, त्याला महानगरपालिका आयुक्त म्हणतात. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेचा दररोजचा कारभार पाहण्यासाठी एक प्रमुख अधिकारी असतो, त्याला काय म्हणतात? महानगरपालिका आयुक्त म्हणतात. महत्त्वाचा लक्षात घ्या. त्यांच्या मदतीला वेगवेगळे अधिकारी असतात. नागरी सुविधा पाहूया. गावात हिंडताना आपल्याला अनेक फलक दिसतात. स्वस्त धान्याचे दुकान अशी एखादी पाटी दिसते. एखाद्या फलकावर एखाद्या फलकावर BANK असा शब्द दिसतो. बालवाडी, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालय अशा पाट्या सुद्धा आपण पाहतो. ही सारी आहेत आपल्या काही गरजा भागवणारे ठिकाणे. प्रत्येकाला गरजेप्रमाणे धान्य हवे. गावात लोकांसाठी व प्राण्यांसाठी दवाखान्याची सोय हवी. सर्व मुलामुलींसाठी शिक्षणाची सोय असायला हवी. पैसे ठेवण्यासाठी BANK हवी. या सर्व सोयींना नागरी सुविधा असे म्हणतात. बघा, नागरी सुविधा कशाला म्हणतात? प्रत्येकाला गरजेप्रमाणे धान्य हवे. गावात लोकांसाठी व प्राण्यांसाठी दवाखान्याची सोय हवी. सर्व मुलामुलींसाठी शिक्षणाची सोय असायला हवी. पैसे ठेवण्यासाठी BANK हवी. या सर्व सोयींना नागरी सुविधा असे म्हणतात. लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असते. शहरामध्ये सरकारी दवाखाना असते. तेथे रोग्यांना तपासतात. जखम झाली असेल तर मलमपट्टी करतात. या ठिकाणी आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र दाखवलं आहे. आजारांवर औषध पाणी करतात. गावात एखाद्या आजाराची साथ आली तर लोकांना योग्य ती मदत करतात. क्षय, खटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, गोवर असे रोग होऊ नयेत म्हणून लहानपणीच मुलांना लस टोचावी लागते. बघा, लहानपणीच मुलांना लस का टोचावी लागते? कारण क्षय, खटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात असे रोग होऊ नयेत म्हणून लहानपणीच मुलांना लस टोचावी लागते. पोलिओ होऊ नये म्हणून पोलिओचा डोस पाजावा लागतो. या सर्व सोयी आरोग्य केंद्रात उपलब्ध असतात. पिसाळलेला कुत्रा किंवा विषारी साप चावल्यामुळे माणूस दगावण्याची शक्यता असते. असे होऊ नये म्हणून सरकारी दवाखान्यात इलाज केले जातात. माणसांप्रमाणे प्राणीही आजारी पडतात, त्यांना जखमा होतात, प्राण्यांमध्ये साथीचे रोग पसरतात. या सर्वांवर इलाज करण्यासाठी प्राण्यांचे दवाखाने असतात. तुम्ही शिधापत्रिका पाहिली आहे का? प्रत्येक कुटुंबाची एक शिधापत्रिका असते. ती दाखवून कमी उत्पन्न असलेले लोक दर महिन्याला स्वस्त धान्याच्या दुकानातून धान्य विकत घेतात. बघा, दर महिन्याला स्वस्त धान्याच्या दुकानातून धान्य कोण विकत घेतात? कमी उत्पन्न असलेले लोक दर महिन्याला स्वस्त धान्याच्या दुकानातून धान्य विकत घेतात. हे लक्षात राहू द्या. कमी उत्पन्न असलेले लोक दर महिन्याला स्वस्त धान्याच्या दुकानातून धान्य विकत घेतात.
या ठिकाणी आपल्याला सरकारमान्य स्वस्त धान्याचे दुकान दाखवले आहे. धान्याची गरज भागली नाही तर लोकांचे हाल होतील, असे होऊ नये म्हणून गावात सरकारमान्य स्वस्त धान्याची दुकाने असतात. तुम्ही तुमचे खाऊचे पैसे काही वेळा जमवून ठेवता, ते एखाद्या डब्यात, खेळण्यातील बँकेत किंवा पेटीत ठेवता. मोठी माणसे घरचा खर्च भागवून काही रक्कम शिल्लक ठेवतात. पैसा सुरक्षित ठेवण्याचे एक ठिकाण म्हणजे BANK. बघा, BANK म्हणजे काय? पैसा सुरक्षित ठेवण्याचे एक ठिकाण म्हणजे BANK होय. या ठिकाणी आपल्याला बँकेचं चित्र दाखवलं आहे. बँकेत पैसे ठेवणे नेहमीच फायद्याचे असते. आपण किती पैसे ठेवले आणि काढले याचा हिशोब ठेवला जातो. घरी पैसे साठवून ठेवण्यापेक्षा ते बँकेत ठेवण्याचा एक फायदा असतो. ठराविक काळापर्यंत बँकेत पैसे ठेवल्यास BANK आपण ठेवलेल्या पैशात थोडी भर घालते, त्याला व्याज म्हणतात. बघा, व्याज कशाला म्हणतात? ठराविक काळापर्यंत बँकेत पैसे ठेवल्यास BANK आपण ठेवलेल्या पैशात थोडी भर घालते, त्याला व्याज म्हणतात. बँकेमुळे लोकांना बचतीची सवय लागते. बँकेत जमा होणाऱ्या पैशातून चांगल्या कामासाठी कर्ज दिले जाते. सर्वांच्या विकासाची कामे केली जातात. मोठ्या शहरात लोकांना कामासाठी दूर अंतरावर जावे लागते, त्यासाठी बस सेवेची गरज असते. नगरपालिका आणि महानगरपालिका बस सेवेची व्यवस्था करतात. परगावच्या मित्राशी किंवा नातेवाईकाशी संपर्क साधण्यासाठी आपण पत्र पाठवतो. परगावच्या व्यक्तीला मनी ऑर्डरने पैसेही पाठवता येतात. यासाठी पोस्टाची सेवा उपलब्ध असते, तिला डाक सेवा असेही म्हणतात. स्थानिक संस्था आणि आपण स्थानिक कारभार ज्या त्या गावच्या लोकांनी पाहावा हेच केव्हाही योग्य, कारण गावच्या सोयी गैरसोयीची कल्पना गावकऱ्यांनाच असते. आपला स्थानिक कारभार आपणच पाहण्याचे शिक्षण आपल्याला या संस्थांमुळे मिळते. स्थानिक कारभाराचे शिक्षण व अनुभव मिळण्यावर देशाच्या लोकशाहीचे यश अवलंबून आहे. स्थानिक संस्थांनी चांगले काम केले तर देशाचा कारभार चांगला चालेल. यासाठी आपण या संस्थांचा कारभार कसा चालतो हे नीट समजून घ्यायला पाहिजे. ग्रामपंचायत, नगरपालिका व महानगरपालिका या संस्थांना लोकांनी सहकार्य करायला हवे. याशिवाय त्यांचा कारभार योग्य रीतीने चालणार नाही. प्रतिनिधींवर कामे सोपवून नागरिकांनी स्वस्थ बसणे योग्य ठरणार नाही. प्रत्येकाने जबाबदारीने वागायला हवे. केर कचरा कचऱ्याच्या कुंडीत किंवा घंटागाडीत टाकला पाहिजे. गावातील विहिरी, होद, तळी आणि नदी यांचे पाणी स्वच्छ राहील याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर गावचे आरोग्य बिघडेल. संसर्गजन्य आजार झाला तर पोहण्याच्या तलावात पोहू नये, हे लक्षात घ्या. संसर्गजन्य आजार झाला तर पोहण्याच्या तलावात पोहू नये. गावातील बाग बगीचे, कारंजी, ऐतिहासिक स्मारके अशा गोष्टी गावाची शोभा वाढवतात, त्यांचे जतन केले पाहिजे. नागरिकांनी कर वेळेच्या वेळी भरले पाहिजे, नाहीतर कामे अटकून राहतील आणि त्यातून आपली सर्वांचीच गैरसोय होईल.
गावाच्या कामात लहान मुलामुलींची मदत होऊ शकते. ही मदत आपण कशी करणार? आपण आपले घर, आपला वर्ग आणि आपली शाळा स्वच्छ ठेवावी, शिस्तीने वागावे, रस्त्यावर आणि बागेत कचरा टाकू नये. रस्त्यावर थुंकण्याची सवय तर फार वाईट. आपण आपला परिसर स्वच्छ ठेवावा, झाडे लावावी, त्यांची निगा राखावी, सार्वजनिक नळ वाहत राहिला तर तो बंद करावा, प्लास्टिकचा वापर कमी करावा, विजेचा आणि पाण्याचा काटकसरीने वापर करावा. या प्रकारे गावाच्या कामात लहान मुलामुलींनी मदत करू शकते. आपण सुद्धा गावाच्या कामात या प्रकारे मदत करू शकतो. तुम्ही हे सर्व केले म्हणजे तुमच्या घराला, तुमच्या शाळेला, तुमच्या गावाला आणि साऱ्या देशाला तुमचा अभिमान वाटेल. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. दिलेल्या माहितीच्या आधारे त्यापुढील शब्द पूर्ण करायचा आहे. बघा, खेड्यापेक्षा मोठे गाव काय असते? नगर. नगरापेक्षा मोठे गाव काय आहे? महानगर. आणि खेड्यातील स्थानिक कारभार पाहणारी संस्था महत्वाचा आहे, लक्षात राहू द्या. खेड्यातील स्थानिक कारभार पाहणारी संस्था कोणती आहे? ग्रामपंचायत. दुसरा प्रश्न बघूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून वाक्य पूर्ण करायचे आहे. पहिला प्रश्न, ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी रिकामी जागा असतो. कोण? ग्रामसेवक. अतिशय महत्वाचा, लक्षातच राहू द्या. ग्रामपंचायतीला मदत करण्यासाठी ग्रामसेवक असतो. दुसरा प्रश्न, नगरपालिकेच्या अध्यक्षास रिकामी जागा म्हणतात काय? नगराध्यक्ष. तिसरा प्रश्न, बँकेमुळे लोकांना रिकामी जागा सवय लागते. कशाची? बचतीची. बँकेमुळे लोकांना बचतीची सवय लागते. चौथा प्रश्न, नागरिकांनी रिकामी जागा वेळेच्या वेळी भरले पाहिजे. काय? कर भरले पाहिजे. नागरिकांनी कर वेळेच्या वेळी भरले पाहिजे. पहिला प्रश्न, सरपंचाची निवड कोण करते? बघूया आपण. ग्रामपंचायतीचे सभासद आपल्यापैकी एका व्यक्तीची सरपंच म्हणून निवड करते. सरपंचाची निवड कोण करते? ग्रामपंचायतीचे सभासद करते. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. दुसरा प्रश्न, लहान मुलांना लस का टोचावी लागते? कारण रोग होऊ नये म्हणून लहान मुलांना लस टोचावी लागते. तिसरा प्रश्न, स्थानिक कारभार ज्या त्या गावच्या लोकांनी का पाहावा? बघूया. स्थानिक कारभार ज्या त्या गावच्या लोकांनी पाहावा हेच केव्हाही योग्य आहे का? कारण गावच्या सोयी गैरसोयीची कल्पना गावकऱ्यांनाच असते. गावात आरोग्यसेवा कशी पुरवली जाते? बँकेमुळे कोणते फायदे होतात? हे एक लक्षात राहू द्या. स्थानिक कारभार पाहणाऱ्या संस्थांना लोकांनी कोणते सहकार्य करायला हवे? गावाच्या कामात मुलामुलींची कोणती मदत होऊ शकते? हा प्रश्न बघितला आहे आपण. या ठिकाणी हा पाठ संपतो आणि हे पुस्तक सुद्धा या ठिकाणी संपते. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.